Kavi Pravi show YouTube channel मनपूर्वक स्वागत. जाणीव मित्रांनो, तीनच अक्षरी हा शब्द पण दिसते का हो आजकाल? खूप कमी प्रमाणात दिसते असं माझं तरी मत आहे. छोटासा किस्सा सांगतो मी तुम्हाला. सध्या पुणे, मुंबई, कोकण, कोल्हापूर, सांगली, सातारा भरपूर पाऊस झाला आहे. पाऊस कोसळतोय रोज. नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत. धरणं भरली आहेत आणि धरणाचे दरवाजे उघडावे लागलेत. प्रचंड फ्लोनी हे पाणी येत आहे. सतर्कतेचा इशारा दिला जातो. आता पहा, हे सगळं सांगण्याचा जाणीव शब्दाचा अर्थार्थी काय संबंध असाही विचार तुमच्या डोक्यात येईल. पण अशा या धुवाधार पावसात एक घटना माझ्या कानी आली. माणसं गाफीलपणे आतमध्ये उभी राहिली, नंतर पाण्याचा लोंढा आला, वाहून गेली वगैरे वगैरे, त्या गोष्टी सांगत नाही मी. गोष्ट अशी घडली आहे, एका अपार्टमेंटमध्ये, पाच मजली अपार्टमेंट आहे, पण लिफ्टचं कंपल्शन जेव्हापासून झालं त्या काळात बांधलेली एक इमारत आहे. मला त्या शहरालाही बदनाम करायचं नाही आहे आणि त्या सोसायटीलाही बदनाम करायचं नाही आहे, म्हणून मी नाव सांगत नाही आहे. पण घटना इतकी विचित्र घडली आहे की त्या पाच मजली इमारतीमध्ये सभासदांनीच फक्त लिफ्ट वापरायची असा फतवा काढला कार्यकारी मंडळाने. पहा मित्रांनो, पाच मजली इमारत, मी असं गृहीत धरतो की एका फ्लोअरवरती कमीत कमी तीन तरी फ्लॅट असतील, चार तरी असतील, अशा पद्धतीनेच ते बांधकाम असावं. म्हणजे वीस कुटुंब तिथं राहतात असं आपण गृहीत धरूया. काहीतरी कामवाल्या बाईशी त्या मालकिणीची तक्रार घडली आणि त्याच्यावरनं कार्यकारी मंडळाचा तिला ओरडा खावा लागला, अशी पार्श्वभूमी आहे या घटनेला. आणि मग त्याचे पडसाद लगेच कार्यकारी मंडळाने मीटिंग घेऊन एक फतवाच काढला की लिफ्टचा वापर फक्त या बिल्डिंगमधल्या सभासदांनाच आणि त्यांच्या कुटुंबियांनाच करता येईल. अन्य कुणीही या सोसायटीमध्ये प्रवेश करणाऱ्या पाहुणे लोकांनी किंवा कामाला येणाऱ्यांनी या लिफ्टचा वापर करायचा नाही, असा फतवा निघाला. जाणीव मित्रांनो, ज्या काही बायका आपल्या पोटासाठी, आपल्या कुटुंबाला हातभार लागावा म्हणून त्या पाच मजली इमारतीमध्ये रोज कामाला येत होत्या, त्यांना लिफ्ट वापरण्यास बंदी केली गेली. नॅचरली पाऊस पाण्यात धावत पळत मिळेल ती बस पकडून छत्री घेऊन रस्त्यात चालायला सुद्धा मुश्किल असा सगळा चिखल, रस्त्यातले खड्डे, फुटपाथवरची गर्दी, असा सगळा सोपस्कार पूर्ण करत करत ही स्त्री कधीही रजा नाही, उशीर झाला तरी आरडाओरडा खावा लागतो, असा हा काम करणारा वर्ग, त्यांच्याविषयी जाणीव न ठेवणं हा मला अक्षरशः पोरकटपणा वाटतो. त्यांच्याविषयी मनामध्ये आस्था नसणं ही मला घमेंडखोर प्रवृत्ती वाटते. थोडक्यात मराठीमध्ये अजून एक शब्द आहे, हा मला श्रीमंतीचा माज वाटतो. तुम्हाला जर तुम्हाला सेवा देणाऱ्या व्यक्तींच्या विषयी मनामध्ये जाणीव नसेल, त्या कोणत्या परिस्थितीत राहतात, त्यांची कशी बिकट अवस्था असते घरोदारी, आणि त्या काळात तुमच्याकडे ते येतात तेव्हा तुम्हाला साधी फुंकर मारता येत नाही, नीट बोलता येत नाही, त्यांच्याशी नीट वागता येत नसेल, आणि जर एखाद्या पाच मजली इमारतीमध्ये चौथ्या आणि पाचव्या मजल्यावरती काम करणाऱ्या स्त्रीनी रोज एवढे जिने चढून तुमच्या घरी यायचं असे फतवे मूर्खासारखे तुम्ही काढत असाल तर तुमच्या अक्कल हुशारीची कीव करावी तेवढी कमी आहे. मित्रांनो, पाऊस पाणी काहीही हो, हे जे काम करणारा जो वर्ग आहे, मग तो मजूर असो, रोजंदारीवर कामाला जाणारा असो किंवा अशा एखाद्या सोसायटीत कामाला जाणाऱ्या बायका असोत, अरे स्वतःच्या घरचं भागत नाही म्हणून त्या थोडीशी हातभार लावण्यासाठी संसाराला लागणारं किडूक मिडूक ते विकत आणून जगण्याची धडपड त्यांची चालू असते. ही सध्या जर तुम्हाला जाणीव नसेल तर मग तुमच्यातलं माणूस पण संपलेलं आहे, इतकंच मला नमूद करावंसं वाटतं. देवाने आपल्याला दिलंय ना भरपूर, तर त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा एक मार्ग आहे. जे जे तुमच्या संपर्कात अशी मंडळी येतात ना, त्यांच्या सुखदुःखात सामील होण्याचा कोणताही चान्स तुम्ही सोडू नका. अशी संधी जी लोक गमावतात त्यांचं मला हसू येतं. अरे देव तुम्हाला भरभरून देतोय, तुमच्या दोघांच्या ओंजळीतून ते खाली सांडून वाया चाललंय. तुम्ही रोज असे कित्येक खर्च करता की जे खर्च तुमच्याकडे कामाला येणाऱ्या व्यक्तींना कदापिही शक्य नसतात.
जे तुमचे अवांतर खर्च असतात, अरे त्या काय मागतात? ही काम करणारी माणसं, कष्टाळू माणसं, त्यांच्या अपेक्षा काय असतात? दोन शब्द गोड बोला आणि नसते फतवे नका काढू. त्यांनी काय जिने चढायचे चार मजली पाच मजली बिल्डिंगचे रोज तुमच्या दाराची बेल वाजवण्यासाठी, तुमच्या घरी कामाला येण्यासाठी? त्यांनी एकतर त्यांचं घर दूर असतं, बस पकडायची, बसच्या पासचे पैसे भरायचे, वेळ गाठायची, तुम्हाला वेळेत सगळं काम करून द्यायचं. एकही दिवस तुम्ही त्यांना रजा देणार नाही, कोणत्याही त्यांना फॅसिलिटीज नाहीत. उसने पैसे त्यांनी जर दोन पाचशे रुपये मागितले तर तुमच्या चेहऱ्यावर आठी, कपाळावर आठी, तोंडामध्ये फक्त नाही. अरे नका असं करू. जाणीव. हा जो वर्ग आहे ना, काम करणारा कनिष्ठ वर्ग, कष्ट करणारा, शेतातला मजूर, गावामध्ये रोजंदारीवर काम करायला येणारी खेड्यातली मुलं, शिकलेली असतात ती. आजकाल तर दृश्य असं आहे, मेट्रोच्या कामावर मी बघितली आहेत मुलं, they are graduates and double graduates, but they are working as worker. अहो नाही त्यांच्या नशिबात, त्यांच्या नशिबात नोकरी नाही आहे, म्हणून काय तुम्ही त्यांना तुच्छ लेखणार? इथं जाणीव पाहिजे. त्याच्या त्याच्या जागी तो कष्ट करतोय, त्या जागी एकदा तुम्ही फक्त स्वतःला गृहीत धरून बघा. तुम्ही स्वतः तिथं आहात असं गृहीत धरा. आता अर्थात ज्या लोकांना जाणीवच नाही ना, त्यांना मी हा कावर पाढा वाचतो हेही असंही मला मनातल्या मनात वाटायला लागलंय. पण काही लोकांना तरी हे समजू द्या, म्हणूनच मी हा व्हिडिओ करतोय. ही जाणीव पाहिजे. आपण एखाद्याला कनिष्ठ लेखतो, तुच्छ लेखतो, आपण एखाद्याला कमी लेखतो, याच्या आधी आपण स्वतः आरसा पाहिलाय का? किंवा आपण त्याच्या जागी आपण असतो तर काय केलं असतं असा विचार तरी तुम्ही मनात केलायत का? हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारला पाहिजे. असे नको ते फालतू फतवे निघतात. सोसायटीमध्ये राहणारी माणसं स्वतःला फार उच्चभ्रू समजतात. प्रत्येक दगडाखाली, प्रत्येक दिव्याखाली अंधार असतो, तसा ह्यांच्याही जीवनात अंधार नक्की असतो. पण मिरवत असतात ना ते सॉफिस्टिकेटेड सोसायटीमध्ये आम्ही राहणारी माणसं. अरे नका नका टेंबे मिरवू. कुठल्याही गोष्टीचा टेंबा मिरवणं हे फार चुकीचं आहे. ना एज्युकेशनचा, ना तुमच्या संस्कृतीचा, ना तुमच्या जातीपातीचा, ना तुम्ही काय करताय त्या कार्याचा, आणि नाही तुमच्या कामधंद्याचा. नका टेंबा मिरवू. जगामध्ये अशी कितीतरी मोठी माणसं होऊन गेली ज्यांनी कधीही स्वतःचं नाव बाहेर न येऊ देता समाजकार्यासाठी वाहून घेतले आणि ते होत्याचे नव्हते पण झाले. पण पण गेल्यानंतर सुद्धा त्यांचं नाव निघतं, त्यांच्या आठवणी चिरंतन आहेत. कित्येक लोकांचे पुतळे तयार झाले, शेकडो वर्ष झाली त्या लोकांना आपण आठवतोय. अगदी तितकं काही प्रसिद्ध होऊची प्रयत्न नका करू, पण एक माणूस म्हणून समोरच्या माणसाला माणूस म्हणून समजून घेण्याची कुवत तरी कमवा.
ही जी कोणती बिल्डिंग आहे, जी काही सोसायटी आहे, त्याच्यातला हा फतवा रद्द करावा म्हणून शेवटी कामवाल्या बायकांना सगळ्यांना जाऊन भेटावं लागलं, आरडाओरडा करावा लागला. ही शोकांतिका आहे. म्हणजे जो आपल्या घरी येतो कामाला त्याला सोयीसुविधा उपलब्ध करून देणं हे तुमचं कर्तव्य बनतं. आस्थेने त्यांची चौकशी करणं ह्यात माणुसकी आहे. आणि त्यांना कशा अडचणी होतील हे जर तुम्ही पाहत असाल आणि मग दहा मिनटं उशीर झाला, तुला एक तारखेलाच पगार लागतो असं टोचून बोलणं, दिवाळीच्या वेळेस दोन पैसे दिले तरी बोलून दाखवणं, ह्या गोष्टी नको आहेत. ह्या जाणीव शून्यता जी आहे ना, ही समाजात वाढत चालली आहे. चला आशा करूयात अशा गोष्टी समाजामध्ये घडणार नाहीत. प्रत्येक माणसाला समोरच्या माणसाची थोडी तरी जाणीव ठेवण्याची अक्कल यावी हीच प्रार्थना करतो त्या विधात्याकडं, त्या भगवानकडं, त्या खुदाकडं, त्या अल्लाकडं, त्या येशूकडं, त्या वाहेगुरूंकडं, सगळ्यांकडं मी हीच प्रार्थना करतो आणि आशा बाळगतो. मित्रांनो, माझ्या चॅनलवरती जे व्हिजिट करतायत, माझ्या चॅनलमध्ये व्हिडिओ जे बघतायत, त्यांच्यामध्ये नक्कीच माणुसकी नक्की असेल, नक्कीच जाणीवशून्यता नक्की त्यांच्यात येणार नाही. जाणीवेनीच वागणारा हा माझा सगळा चाहता वर्ग आहे, याचा मला अभिमान आहे. पण जे लोक अशा जाणीवशून्यतेने जगण्याचा प्रयत्न करतात, स्वतःच्या घमेंडीत मिरवण्याचा प्रयत्न करतात, ज्यांना असं वाटतं की या पृथ्वीवर ते कायमचेच आलेले आहेत, ज्यांना असं वाटतं की देवाने जे काही दिले ते फक्त मला दिलं आहे, बुद्धिमत्ता मला दिली आहे, सौंदर्य मला दिले, पैसा मला दिला आहे, त्यामुळं मी घमेंडीतच जगणार, अशा भ्रमात जी लोकं राहत आहेत त्यांना नम्र विनंती करेन मी, जाणीवशून्यता ज्या दिवशी तुमच्या मनात अशी जाणीवशून्यता असेल त्या दिवशी तुमचं क्वालिफिकेशन, तुमची दौलत, तुमची शोहरत, तुमची इज्जत, तुम्ही कमावलेलं नाव हे सगळं काही मातीत मिसळल्यासारखं असेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास योग्य त्या लोकांपर्यंत नक्की शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.